पुण्याचे खासदार हे मुरली अण्णा मोहोळच होतील, कारण मोदींचं त्याच्यामागचं जे कार्य आहे ते एकंदरीत विचार करता आणि आपल्याला जे हिंदू राष्ट्र म्हणून जे आपल्याला भारताचा एक अभिमान वाटावे अशी जी गोष्ट करायची असेल तर माझी सर्व नागरिकांना एक विनंती आहे की मुरली अण्णांनाच निवडून द्यावं व त्यांनाच आपलं मत द्यावं, हे माझं सरळ मत आहे. मी कुठल्याही पक्षाचा नाही, परंतु आजची जी परिस्थिती चालू आहे, आज जरी महागाई झाली तरी त्यामागे बा अनेक सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. पूर्वी पुण्यामध्ये मेट्रो नव्हते, आता जरी समजा थोड्या दिवसाकरता हा आपला वाहतुकीचा प्रश्न आहे तोही हळूहळू सुटेल आणि पी एम टी पण सुद्धा पी एम टीमध्ये पण नवीन इलेक्ट्रिक गाड्या त्यांनी नवीन ताफ्यामध्ये दाखल केलेल्या आहेत. आणि एकंदरीत पाहता मुरली मनोहर आपल्या मुरली मोहोळ हे पुण्याचे महापौर होते आणि माजी नगरसेवक पण होऊन गेलेले आणि त्यांचंही कार्य एकंदरीत पक्षाकरता किंवा पुण्याच्या पुणेकरांसाठी अतिशय उत्तम आहे, त्याचं मी त्यांना श्रेय देतो आणि माझ्या हिशोबाने पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळच होतील.
अर्थातच पुण्याचा खासदार हा एक कार्यकर्ताच व्हावा असं आम्हाला वाटतं आणि मुरली अण्णा हे लहानपणापासून गणेश मंडळांचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे असं वाटतं की त्यांनीच खासदार व्हावं.
का बरं असं?
कारण आम्ही त्यांचं काम पाहिलंय ना. अरे कोरोना काळात दादा इतकी भीषण परिस्थिती असताना तो माणूस रस्त्यावर राहून लोकांना मदत करत होता. त्याच्यासारखा माणूस आम्ही कोरोना काळात ते स्वतः महापौर असताना स्वतः रस्त्यावर होते, याचा आम्हाला सार्थ अभिमान होता त्यावेळी.
काका, एकूणच काय वाटतं, कोण खासदार व्हायला पाहिजे पुण्याचा आणि का?
तोच व्हायला पाहिजे, कारण काय आहे, मेट्रोचे स्वप्नपूर्तीमध्ये पण तो पार्टिसिपेट होता. त्याच्यानंतर तुमचे हे चांदणी चौकाचं आहे, त्याला त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आणि बाकीचे स्वतः पैलवान आहे, खेळाडू आहे, स्पोर्टच्या हिशोबाने पण ते काम चांगलं आहे, त्यापेक्षा तो पाहिजेलच.
कुठं तरी वाटतं तुम्हाला की मुरली अण्णा दिल्लीत आपलं पुण्याचे जे प्रश्न आहेत ते भक्कमपणे मांडू शकतील आणि पुण्यासाठी लढू शकतील?
मांडते मांडतील मांडतील. बापट साहेब मांडायचे ना, त्याप्रमाणेच मांडतील. अण्णा जोशी पण आमचे मांडायचे.